हे राजा, वसुदेवनंदन श्रीकृष्ण आणि बलराम यांनी मित्रांसह राजमार्गाने मथुरा नगरीत प्रवेश केला. त्यावेळी नगरातील स्त्रिया अतिशय उत्सुकतेने त्यांना पाहण्यासाठी लगबगीने गच्चांवर चढून उभ्या राहिल्या. त्या गडबडीमध्ये काहींनी आपली वस्त्रे आणि दागिने उलटसुलट परिधान केले. काहींनी चुकून कुंडले, बांगड्या इत्यादी दोन दोन घालण्याऐवजी विसरून एक एकच घातले. काही जणींनी एकाच कानामध्ये तानवडे घातले, तर कोणी एकाच पायाला पैंजण बांधले, कुणी एकाच डोळ्यात काजळ घातले. काही स्त्रिया भोजन करता करता हातातील घास तसाच टाकून निघाल्या. सर्वांची मने आनंदाने भरून आली होती. काही जणी अंगाला तेल लावीत होत्या, त्या स्नान न करताच निघाल्या. ज्या झोपी गेल्या होत्या त्या गडबड ऐकून उठून तशाच निघाल्या. ज्या माता मुलांना दूध पाजीत होत्या त्या त्यांना खाली ठेवून निघाल्या. कमलनयन भगवान श्रीकृष्ण मदमस्त गजराजासारखे डौलाने चालत होते. लक्ष्मीला सुद्धा आनंदित करणाऱ्या आपल्या रूपाने नगरातील नारींच्या डोळ्यांना त्यांनी तृप्त केले आणि आपल्या विलासपूर्ण प्रगल्भ हास्ययुक्त नजरेने त्यांची मने आकर्षित करून घेतली. मथुरेतील स्त्रियांचे मन वारंवार श्रीकृष्णांच्या अद्भुत लीला ऐकूनच त्यांना पाहण्यासाठी व्याकुळ झाले होते. आज त्यांनी त्यांना पाहिले आणि श्रीकृष्णांनी सुद्धा आपल्या मंद स्मितहास्ययुक्त दृष्टीचा अमृतवर्षाव करून त्यांचा सन्मान केला. परीक्षिता, त्या स्त्रिया आपल्या डोळ्यांच्याद्वारे भगवंतांना आपल्या हृदयात घेऊन गेल्या आणि त्यांच्या आनंदमय स्वरूपाला त्यांनी आलिंगन दिले. त्यांचे शरीर पुलकित झाले आणि पुष्कळ दिवसांनी त्यांची विरहव्याधी शांत झाली. महालांच्या गच्चांवर चढून मथुरेतील स्त्रिया बलराम आणि श्रीकृष्णांवर पुष्पवर्षाव करू लागल्या. त्यावेळी त्या स्त्रियांची मुखकमले प्रेमाने प्रफुल्लित झाली होती. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्यांनी ठिकठिकाणी दही, अक्षता, पाण्याने भरलेले घट, फुलांचे हार, चंदन आणि भेटवस्तूंनी रामकृष्णांची आनंदमय होऊन पूजा केली. रामकृष्णांना पाहून नगरवासी म्हणू लागले, गोपींनी असे काय तप केले आहे की जेणेकरून मनुष्य मात्राला परमानंद देणाऱ्या या दोघांना त्या नेहमी पाहत असत. त्याचवेळी कपडे रंगविण्याचेही काम करणारा एक धोबी येत असलेला श्रीकृष्णांनी पाहिला व त्याच्याकडे त्यांनी धुतलेले अतिशय उत्तम कपडे मागितले. बंधो, आमच्या अंगाला व्यवस्थित बसतील असे कपडे ते घालण्यास पात्र असणाऱ्या आम्हाला दे. तू आम्हाला वस्त्रे दिलीस तर तुझे परमकल्याण होईल, यात बिलकुल शंका नाही.
सर्व दृष्टींनी परिपूर्ण असूनही भगवंतांनी वस्त्रांची मागणी केली, परंतु राजा कंसाचा तो अतिशय उर्मट सेवक रागावून तुच्छतेने म्हणाला, हे उद्दामांनो, दऱ्याखोऱ्यात आणि जंगलात राहणारे तुम्ही नेहमी असेच कपडे घालता काय? मग आजच तुम्हाला राजाचे कपडे कशाला पाहिजेत? तर मूर्खांनो, लवकर येथून निघून जा. जगण्याची इच्छा असेल तर पुन्हा अशा तऱ्हेने मागू नका. तुमच्यासारख्या उन्मत्तांना राजाचे शिपाई कैद करतात, त्यांना मारहाण करतात आणि त्यांच्याजवळ जे काही असेल ते हिसकावून घेतात. जेव्हा तो धोबी अशी बडबड करू लागला तेव्हा श्रीकृष्णांनी हातानेच त्याचे मस्तक उडवले. ते पाहून धोब्याच्या हाताखाली काम करणारे सर्वजण कपड्यांची गाठोडी तेथेच टाकून इकडे तिकडे पळून गेले. ती वस्त्रे श्रीकृष्णांनी घेतली. मग श्रीकृष्ण आणि बलरामांनी आपल्या मनाजोगती वस्त्रे परिधान केली आणि उरलेल्यांपैकी पुष्कळशी वस्त्रे गोपाळांना दिली. उरलेले कपडे जमिनीवर टाकून दिले. ते थोडेसे पुढे गेले तेव्हा त्यांना एक शिंपी भेटला. भगवंतांचे अनुपम सौंदर्य पाहून तो अत्यंत प्रसन्न झाला. त्या रंगीबेरंगी सुंदर वस्त्रांतून त्याने त्यांना शोभणारे वेश तयार करून दिले. अनेक प्रकारच्या वेशांनी एक सावळा व दुसरा गोरा असे ते दोघेही आणखी शोभू लागले. उत्सवाच्या वेळी उत्तम सजवलेली शुभ्र आणि सावळ्या रंगांची हत्तीची पिल्ले शोभावीत तसे. भगवान श्रीकृष्ण त्या शिंप्यावर प्रसन्न झाले. त्यांनी त्याला या लोकी भरपूर संपत्ती, शक्ती, ऐश्वर्य, आपले स्मरण आणि अतींद्रिय शक्ती दिल्या. तसेच मृत्यूनंतर आपले सारूप्यही दिले. नंतर ते दोघे सुदामा माळ्याच्या घरी गेले. दोघा भावांना पाहताच त्याने उठून जमिनीवर डोके टेकवून त्यांना प्रणाम केला. नंतर त्यांना आसनावर बसवून त्याने त्यांचे पाय धुतले आणि गोपाळांसह त्यांची अर्घ्य, फुलांचे हार, पाने, चंदन इत्यादी सामग्रीने विधिपूर्वक पूजा केली आणि तो म्हणाला, हे प्रभो, आपणा दोघांच्या आगमनाने आमचा जन्म सफळ झाला, कुळ पवित्र झाले. तसेच आज पितर, देव आणि ऋषी आमच्यावर संतुष्ट झाले असे मी मानतो. आपण दोघेजण संपूर्ण जगताचे परम कारण आहात. आपण या संसाराचा अभ्युदय आणि मोक्ष यासाठीच या पृथ्वीवर आपल्या शक्तींसह अवतीर्ण झाला आहात.
आपण जरी भजन करणाऱ्यांनाच भजता तरीसुद्धा आपल्या दृष्टीत विषमता नाही, कारण आपण सर्व जगताचे सुहृद आणि आत्मा आहात. आपण चराचरामध्ये समरूपाने राहता. मी आपला दास आहे. आपण दोघांनी मला आज्ञा करावी की मी आपली काय सेवा करू. भगवन, आपण जीवाला आज्ञा देऊन एखादा कार्यासाठी त्याची नियुक्ती करता, हा आपला त्याच्यावर मोठाच अनुग्रह आहे. हे राजेंद्रा, भगवंतांचे मनोगत जाणून सुदाम्याने मोठ्या प्रेमाने अतिशय सुंदर सुंदर सुगंधित पुष्पांनी गुंफलेले हार त्यांच्या गळ्यात घातले. गोपाळ आणि बलरामांसह भगवान श्रीकृष्ण जेव्हा त्या सुंदर सुंदर हारांनी अलंकृत झाले तेव्हा त्या वरदायक प्रभूंनी प्रसन्न होऊन विनम्र आणि शरण आलेल्या सुदाम्याला वर दिले. सुदाम्यानेही त्यांच्याकडे हाच वर मागितला की सर्व स्वरूप अशा त्यांच्या ठाई आपली दृढ भक्ती असावी, त्यांच्या भक्तांशी मैत्री असावी आणि सर्व प्राण्यांबद्दल अत्यंत दया असावी. हे वर त्याला देऊन शिवाय वंशपरंपरागत वाढत जाणारी लक्ष्मी, शौर्य, आयुष्य, कीर्ती आणि सौंदर्य हेही दिले. नंतर श्रीकृष्ण बलरामांसह पुढे गेले. अध्याय 41वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया दशमस्कन्धे पूर्वार्धे पुरप्रवेशो नाम 41 अध्यायः. ऋषिकेशमेवाग्मनः काय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. गोपाळ कृष्ण भगवान की जय. हे अप्रभो, सर्व प्रभो, विश्वमूर्ते, तू आमची माता, पिता, मालक, योगक्षेम चालविणारा सद्गुरू व सर्वस्व आहेस. म्हणून आमचा या घोर कष्टातून उद्धार कर. तुला नमस्कार असो. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.